आज सात मे दोन हजार पंचवीस दुपारच्या सत्रामध्ये झेन आंब्याच्या या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहोत. तर या ठिकाणी हा जो एक दहा महिन्याचा झेन आंब्याचं झाड आपण लागवड केलेलं आहे, याच्या दोन छाटणी झालेले आहे. तर ह्या आंब्याला आता खाली आंबा आहे आणि वरती जर बघितलं त्याला मोहर आलेला आहे. हा मे महिना आहे आणि अतिशय कडक ऊन आहे. काल खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथं वादळ आणि पाऊस झालेला आहे. तर हा बारा बाय तीनचा प्लॉट आहे. या ठिकाणी आपण काय केलेलं आहे की तीन तीन फुटावर ह्या आंब्याच्या झाडाची लागवड केलेली आहे. हे बाराही महिने उत्पादन देणारा हा जापनीज आंबा या ठिकाणी आपण हा शेतकऱ्यांसाठी अतिशय वरदान आणि खूप चांगला इन्कम करून देणारा झाड. या ठिकाणी आजच्या <clears throat> दिवसामध्ये जर आपण पाहिलं तिथं आंब्याला बहार आहे आणि ह्या आंब्याला आंबे पण आहे. प्रत्येक झाडाला मोठ्या प्रमाणामध्ये बहार आलेला आपल्याला दिसतो. म्हणजे याच दिवसामध्ये आंब्याला बहार येणं आणि वर्षभर याच्यापासून आपण उत्पन्न घेणं, तर शंभर टक्के हे झाड जर आता पाहिलं तर आपण याची छाटणी केलेली, दोन वेळाची छाटणी केली. ज्या ज्या ठिकाणी छाटणी केली त्या ठिकाणी याला तीन तीन चार चार बहार निघालेले आणि ह्याच दिवसामध्ये बहार येणं वर्षभर आपल्याला याच्यापासून उत्पन्न घेता येईल. प्रत्येक झाडाला जर पाहिलं तर प्रत्येक झाडाला इथं आपल्याला बहार आलेला दिसतो, त्याला सेटिंग होताना दिसते. आणि काही ठिकाणी झाडांना इथं आंबे पण आले. जर आपण आपल्याला आंबे पण आलेले, वरती बारीक ढेणा पण सुटतोय आणि त्याला तिथं डायरेक्ट बाहेर निघतोय. तर पाहिलं तिथून याच्यातून बाहेर निघताना आपल्याला दिसतो. म्हणजे खाली आंबा, त्याच्या शेजारीच या ठिकाणी आलेला बहार आणि त्याचीच होताना सेटिंग, असं हे उत्पादन देणारा वाण शेतकऱ्यासाठी अतिशय किफायतशीर आहे. तर याची आपण दोन तीन प्रकारची लागवड करू शकतो. जसं बारा बाय तीन पाहिली तशीच याची बारा बाय तीन बरोबरच सहा बाय तीन आपण अंतर्गत सुद्धा इथं लागवड केलेली. नऊ बाय तीन, बारा बाय तीन आणि सहा बाय तीन अशा पद्धतीने आपल्याला याची लागवड करता येते. त्यानंतर आता इथं आपण सहा बाय तीन लागवड केलेला आंबा आपल्याला बघायला मिळतो. अल्ट्रा हायडेन्सिटीच्या नियमानुसार कमी जागेमध्ये जास्त उत्पन्न घ्यायचंय आपल्याला. म्हणजेच काय करायचंय की या ठिकाणी कमी क्षेत्रात जास्त एकरची लागवड करून शेतकरी ह्या झाडांपासून खूप चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. हा केशर आंब्यासारखा असलेला आंबा, हापूस आंब्यासारखी असलेली चव आणि बारा महिने उत्पन्न देणारा वाण हा शेतकऱ्यासाठी अतिशय किफायतशीर ठरलेला आहे. शेतकऱ्याला खूप चांगला फायदा ह्या झाडापासून होऊ शकतो. पुढे बघा, आता पुढच्या महिन्यामध्ये आपल्याकडे पाऊस पडायला सुरुवात होईल, बरेचसे शेतकरी झाडांची लागवड करतील. तर आपण ही आपल्या बांधावर घराच्या बाजूला न लागवड करता आपल्या शेतामध्ये जर आपण लागवड केली, एक पाचशे दोनशे हजार बाराशे साठ पर्यंत आपले बाराशे दहा पर्यंत आंब्याची झाडांची लागवड करता येते. एका एकरातून आपण तीन एकरचं उत्पन्न करणार आहे. यावर्षी आंब्याला खूप मोठ्या प्रमाणात मागणी, आंबा पण चांगल्या पद्धतीने विकला जातोय आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ज्यांनी लागवड केली त्यांना चांगले पैसे यावर्षी झालेले. तर शेतकऱ्यांना खूप चांगलं उत्पन्न देणारा हा वाण आहे. आपण जर आपल्या शेतामध्ये असा बारमाही उत्पादित देणारा वाण याची जर आपण लागवड केली तर शेतकऱ्याला याच्यापासून खूप चांगलं उत्पन्न येऊ शकतं, त्याला उत्पन्न घेता येईल, मोठ्या प्रमाणात उत्पन्न घेता येतं. आता कालचं एवढं वादळ वारं होतं, बराचसा मोर झटकला गेलाय. दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर बघा हा केशर असल्यासारखाच वाण, खायला गोड आणि सेंद्रिय पद्धतीने आपण याचं उत्पन्न घेतो. याला जर पाहिलं त्याची आपण छाटणी केली होती, याला वरती बहार आहे आणि दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर याला इथं फांदीला लगेच डोळ फुटलेला आहे, तीन चार फांद्या फुटलेल्या आहे. याला पण आता हे पानं पक्व झाले की याला बहार येणार, तोपर्यंत आपण हा आंबा हार्वेस्ट करणार. हीच पद्धत पुढच्या फांदीला आहे. अशा प्रत्येक फांदीवर आपण बारमाही उत्पन्न घेत असतो. त्यामुळं कमी वेळेत जास्त उत्पन्न घेण्यासाठी आणि शेतकऱ्याला परवडणारा हा वाण आहे. तर अधिक संपर्क करून आपण आपल्या शेतामध्ये जर भेट दिली तर तुम्हाला खूप पुढची माहिती देता येईल आणि आपल्याला असं उत्पन्न पण घेता येईल. तर धन्यवाद.
चालत राहतू गाडून टाक भीती, पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. होर पुढा तू सोड निराशा, तुझा तुला तू दे र दिलासा, तुफान पेटू देउरी. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी.